ती की आपण बॅरिकेड लावून टाका तिथे, म्हणजे कोणते ते लोखंडी हाईटवाले की इतक्या हाईटच्या गाड्या जाणार नाही, तर तेही कोणी ऐकत नाही, कारण हेच त्या धंद्यामध्ये गुंतलेले, हेच त्या बिझनेस करतात. पण त्यांचा रोजगाराचा प्रश्न असल्यामुळे मी पण काही बोलू शकत नाही, कारण जवळपास ह्याच गावानी तर आजूबाजूच्या बऱ्याचशा गावचे चार पाचशे लोक त्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या व्यवसायाचा प्रश्न येतो. पण सगळ्यांना मिळून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. शेवटी रस्ता तुम्हालाच वापरायचा आहे, खराब झाला तरी तुम्ही बोलणार, खराब करणारही तुम्हीच, म्हणजे खराब झाला तरी मलाच म्हणणार, आणि खराब कर कोणी केला तर तुम्हीच केला, तो त्रास होणार आहे. आज तो जाणवणार नाही, पण तो हळूहळू हळू पुढच्या पिढीला ते सगळं जाणवत जाईल. श्वसनातून तुमच्या ती राख आतमध्ये जाते. म्हणून व्यवसाय करा, त्याला काही म्हणणं नाही, पण ती सगळी ट्रॅफिक जी काही ती सगळी गावाच्या बाहेरनं डायव्हर्ट करा, म्हणजे गावही आपलं सेफ राहील आणि तुमचा बिझनेसही सेफ राहील. म्हणून मी सुचवलं होतं की गावाला बॅरिकेड लावा, इथनं गाड्या बंद करा, आणि तो उचलेल त्याने कुठलाही न्यावं बाहेर, नाही काही हरकत नाही, काही दोन पैसे जास्तीचे लागतील त्याला, प्रॉफिटमधनं दोन पैसे कमी होतील त्याचे, पण गावाचं स्वास्थ्य चांगलं राहील. त्या दृष्टीने जर तुम्ही सहकार्य केलं सगळ्यांनी तर तोही आपण प्रयत्न करू. काही अजून डी पी डी सीमधनं हो काही देता आलं तर मंदिर आता डायरेक्ट डेव्हलपमेंटला तर डी पी डी सीमधनं थोडं अवघड वाटतंय मला, पण काही डेव्हलपमेंट मंदिराच्या आजूबाजूच्या करण्यासाठी काही देता आलं तर निश्चितपणे आपण घोषणा ती करायलाच. तर भुसावळमध्ये आले तुम्ही, श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार आहे, महादेवाचं दर्शनही तुम्ही घेतलं या गावासाठी, पण माझ्या फंडातून त्याला कमी नका करा बरं, नाही तर म्हणजे तिच्या हिश्श्याचा कमी आता कारण या गावाला काहीतरी आपण देऊन द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी इथे श्रावण सोमवाराचं आम्ही दर्शन घ्यायला आलो. एक लोटा जल और सब समस्या का हल. म्हणजे महिलांमध्ये आज जर सगळ्यात उत्सुकता काय असेल तर महादेव देवाचा देव आणि शंकराच्या आरतीमध्ये सुद्धा या मंदिराच्या वेल्हाळाचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांना सांगायला मला काही सांगण्याची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे मंदिर केवळ देवस्थान नाही आहे, तर या मंदिरामध्ये एक सामाजिक एकतेचं कारण या ठिकाणी दिसून येतं. पण आम्हाला या ठिकाणी संजीव भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस पुरातन मंदिरांचं किंवा पुरातन किल्ल्यांचं काम येण्याची विषय येतो त्यावेळेस फार मोठी अडचण येते. इव्हन पद्मालयसारखं जे देवस्थान आहे तिथे सुद्धा आम्हाला फार अडचण आली. दहा कोटी रुपये दिल्यानंतर आम्हाला त्या परवानगी काढायला वर्ष लागलं. त्यामुळे मागच्या काळामध्ये आपल्याकडे हे डीपीडीसीचं प्रोसिडिंगच आहे संजीव भाऊ, त्याच्यामध्ये आपण वेल्हाळे मंदिराचा समावेश केलेला आहे. पण आपण पैसे द्यायला तयार आहे, पण पुरातनवाले काही पैसे खर्च करू देत नाही आपल्याला. त्यांच्या चौकटीत राहून आपण या वर्षी शंभर टक्के पैसे देऊ, पण त्याच्यामध्ये डागडुजी वगैरे काय करता येतं का त्यांच्या पथ्याप्रमाणे, म्हणजे त्यांचं पथ्य पाळावं लागेल आणि त्या पथ्याप्रमाणे आपण इथं पैसे द्यायला अडचण नाही आहे. संजीव भाऊंनी सांगितल्यानंतर, त्यांनी म्हणल्यानंतर मी नाकारूच शकत नाही, कारण की ते आणि मी ज्यावेळेस ते पालकमंत्री होते तेव्हा ते मला गल्ला द्यायचे, आता मी पालकमंत्री असल्यामुळे मी त्यांना गल्ला दिली, एकमेकाचं चालणारच आहे. त्यामुळे त्यांनी सांगितल्यावर मी नाकारणं हा विषय होऊच शकत नाही. पण निश्चितपणाने क वर्गाचा दर्जा सुद्धा संजीव भाऊंनी मागच्या काळामध्ये या मंदिराला मिळवून दिला होता आणि यावेळेस सुद्धा क वर्गाचा असल्यावर सुद्धा आम्हाला पैसे द्यायला मागच्या काळात तरी डीपीडीसी मध्ये रिझर्वेशन नसायचं की तीर्थक्षेत्राला इतके द्यायचे की नाही द्यायचे, पण आता डायरेक्ट आपण तीर्थक्षेत्राकरता राखीव निधी ठेवलेला आहे, त्यामुळे पैसे द्यायला अडचण नाही आहे. फक्त अडचण पुरातन तत्वाची येईल, पण त्याच्यामध्ये आम्ही दोघंजण मिळून मार्ग काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. मागच्या काळातच जवळपास तीन कोटी रुपयाचं एस्टिमेट आपण याचं तयार केलेलं होतं, पण पुरातन नो म्हटल्यानंतर आम्ही थांबून गेलो. म्हणून मी आपल्याला खात्री देतो की सगळ्या ठिकाणी खोटं बोलता येतं, पण या ठिकाणी आम्हाला खोटं बोलता येत नाही. आम्ही दिवसभरामध्ये बऱ्याच ठिकाणी खोटं बोलतो, पण देवाच्या ठिकाणी कोणालाच खोटं बोलता येत नाही. कारण की आम्ही खोटं बोललो नाही तर आमचं दुकानच चालायचं नाही आणि तुम्हालाही पटायचं नाही. आम्ही जर इमानदारीत सांगायला गेलो की हे काम होणार नाही, काय कामाचा आहे तो मंत्री, काय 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 चालते का त्याची, मग आम्ही खोटं बोलतो वा वा काय मंत्री वा. बघा, ते लोकांना खोट्या गोष्टी बोलण्यात फार आनंद वाटतो, पण आम्हाला सांगायला हरकत नाही की सगळ्या व्यासपीठावर माणूस खोटं बोलू शकतो, पण दोन महाराजांच्या मध्ये मी बसलोय, त्यामुळे निश्चितपणाने खोटं बोलणं हे उचित होणार नाही. आणि मी आपल्याला खात्री देतो की आमच्या परीनं मंदिराकरता संजू भाऊ आणि मी काही अलग नाही आहे, त्यांनी आणि आम्ही दोघं मिळून या कामाला जेही काही आमचा सहकार्य करता येईल, कारण की देवाला देणं ही जी प्रथा सुरू झाली आहे ती ही आपल्या सरकारपासून सुरू झाली आहे. छोट्या छोट्या मंदिरांना करोड करोड रुपये देतात. रामेश्वर मंदिर जर कोणी पाहिलं असेल आपण, जे माझ्या मतदारसंघामध्ये आहे, तिथे पुरातनची अडचण नसल्यामुळे आपण तिथे आठ कोटी रुपये खर्च करू शकलो, आठ करोड रुपये. सगळा त्रिवेणी संगम तिथे नदीचा आहे. त्यामुळे निश्चितपणाने जिथे अशा अडचणी नाही तिथे आपण पैसे शंभर टक्के देतोय. इथे पण द्यायची आमची दानत आहे, द्यायची आमची मानसिकता आहे, पण पुरातनमुळे थोडा त्रास होतोय, पण त्याच्यावरही आपण मार्ग काढू. आपल्यामुळे श्रावण सोमवाराच्या पहिल्याच दिवशी महादेवाचं दर्शन आम्हाला झालेलं आहे आणि खरं म्हणाले तर आम्ही नशीबवान लोक आहेत दोघं जण. म्हणजे आमच्या राजकारणामध्ये आमची काहीच पार्श्वभूमी नाही, आमचा बाप दादा, आमचा पंजोबा, त्याचा पंजोबाचा पंजोबा पण ग्रामपंचायत मेंबर नव्हता, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने संजू भाऊ चार वेळेस आमदार झाले, मी पाच वेळेस आमदार झालो. संजू भाऊ दोन वेळेस मंत्री झाले, मी चार वेळेस मंत्री झालो. हे फक्त आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. आणि असं म्हणतात की राजकारणामध्ये प्रारब्धाशिवाय कोणत्या गोष्टी सत्य होऊ शकत नाही, देवाचे आशीर्वादही लागतात. आणि देवाच्या आशीर्वादाकरताच आम्ही आपल्या सगळ्यांचं दर्शन घ्यायला आलोय. आणि सगळ्यात जास्त तर पुरुषांपेक्षा आमच्या लाडक्या बहिणी आहे. आणि सगळ्यात जास्त कोणावर प्रेम केलं असेल या सरकारने तर लाडक्या बहिणींवर केलं, सगळ्यात जास्त प्रेम. एस टीमध्ये अर्ध तिकीट तुम्हाला, मुलींचं मोफत शिक्षण तुम्हाला, लखपती बहीण तुम्ही, मुलगी झाली का अठरा वर्षाचे एक लाख रुपये तुम्हाला, दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला. दोन हप्ते टाकता रोज जो अफवा फैलली की आता पैसे सरकार काढून घेणार, जो सुटले ते मी बँकेमध्ये भिन सुटले एकदम, काढा चला पैसे काढा पैसे काढा, काढून घेतील काढून घेतील. आता रक्षाबंधन येते, रक्षाबंधनला भाऊ पाचशे देतो आणि त्या भाऊबीजला पाचशे देतो, पण आम-, आमचं सरकार दर महिन्याला तुम्हाला पाचशे पंधराशे रुपये देतं. साधी गोष्ट आहे का? त्यामुळे या सरकारचं लक्ष मंदिरांवर आहे, पुरुषांवर आहे, महिलांवर आहे, विद्यार्थ्यांवर आहे. आणि मंदिरांचं काम करण्याकरता सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं पुढाकाराने काम करण्याचा प्रयत्न करू. वेल्हाळे गावाचे ट्रस्टी, सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य यांनी सगळ्यांनी आम्हाला बोलवलं, यथोचित आमचा सत्कार केला, दर्शनाचा लाभ दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.